राज्य उत्पादन शुल्क विभागानं L3 बार रात्री सील केलेला आहे आणि पब मालकासह 8 जणांविरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर 3 पोलिसांचंही निलंबन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज येतं कुठून असा प्रश्न आता पुणेकर उपस्थित करतायत. तेव्हा पुण्यातला ड्रग्ज विक्री प्रकरणाची आता देशभर चर्चा होऊ लागलेली आहे. पुण्यामधला फर्ग्युसन रोडवरचा हा L3 बार आहे जो सील करण्यात आलेला आहे. पब मालकासह 8 जणांविरोधात यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Pune ड्रग्ज विक्री प्रकरणामधल्या कारवाईला आता मोठा वेग आलेला आहे. तेव्हा पब मालकासह 8 जणांविरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाला आहे. 3 पोलिसांचं सुद्धा यामध्ये निलंबन झालेलं आहे. तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज नेमकं पुण्यामध्ये येतंय तरी कुठून असा प्रश्न सध्या पुणेकर उपस्थित करतात. आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुण्यातील फर्ग्युसन रोडवर असलेला L3 जो बार पब आहे तो या ठिकाणी सील केलेला आहे. रात्री ही कारवाई केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे मेन दरवाजा आहे आणि तो या ठिकाणी Pune गुन्हे शाखेने पूर्णपणे सील केलेला आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी 8 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 बार मालक आहेत, एक मॅनेजर आणि 2 पार्टी ऑर्गनायझर आणि 2 या ठिकाणी काम करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे. हा जो परिसर आहे तो पूर्णपणे पोलिसांनी सील केलेला आहे. तुम्ही हा रस्ता जर पाहत असाल तर हा रस्ता अतिशय गोपनीय पद्धतीने या ठिकाणी त्यांनी तयार केलेला आहे, जेणेकरून बाहेरच्या माणसाला कळणार नाही. खरं तर फर्ग्युसन रस्त्याच्या लगत असलेला हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हे बार आणि पब या ठिकाणी मध्यरात्री चालू असल्याचं आता समोर आलेलं आहे आणि या ठिकाणी आता ही पूर्णपणे सील केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या प्रकरणामध्ये आणखीन काय उलगडा होतो हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे, कारण ललित पाटील प्रकरण ताजं असताना पुण्यामध्ये अशा प्रकारे पुन्हा एकदा ड्रग्ज सापडणं खरं तर हे Pune पोलिसांसमोर आता एक आव्हान असणार आहे. आणि आता या प्रकरणामध्ये नक्की पुढे काय होतंय, आणखीन किती जणांवर गुन्हा दाखल होतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सारभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee 24 taas.